नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या मोसंबी बाग आणि संत्रा बागेमध्ये चांगल्या प्रकारे फळगळ चालू आहे. आता याच्यामध्ये फळगळीवरची कारणं काय आहेत आणि त्याच्यामध्येच फळगळीवरती आपण नियंत्रण कसं करू शकतो जेणेकरून आपलं प्रॉपर नियोजन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये आपण विषय जाणून घेऊयात. पहिला, मोसंबी संत्रा बागेमध्ये फळगळ होऊ नये म्हणून ही कामे नक्की करा, नाहीतर आपल्याला अडचणी येऊ शकतात. मित्रांनो, याच्यामध्ये पण आपण काही मुद्दे घेतलेले आहेत, ते म्हणजे दोन चार मुद्द्यावरती आपण चर्चा करणार आहेत. पाऊस नाही, पाणी द्यायचे का? आता बऱ्याच भागामध्ये पाऊस पडलेला नाही, आता मग नेमकं आपल्याला काय करायचं आणि किती पाणी द्यायचं हे पण आपल्याला आता या ठिकाणी समजून घ्यायचंय. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे सर्वात चांगले बुरशीनाशक कोणते, फळगळीवरती काम करणार. तिसरी गोष्ट आहे झाडे पिवळी कधी पडतात आणि चौथा मुद्दा जो आहे तो म्हणजे गळ होऊ नये म्हणून काय करावे. चला मित्रांनो, या चार गोष्टी आज जाणून घेऊया. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं आहे की आपलं काय काय चुकतं काय काय नाही. आता याच्यामध्ये बरेच शेतकरी संभ्रमात आहे, काहींची ठिबक जमा करून ठेवलेली आहे. आपण बागेला पाणी दिलं पाहिजे का, दिलं तर किती द्यायला पाहिजे? आता कारण जवळजवळ फळं आता रस उतरण्याच्या अवस्थेमध्ये आहेत आणि त्याच्यामध्येच आपण जर पाऊस पडत नाही आणि पाणी जर आपल्याला नेमकं द्यायचं की नाही द्यायचं आणि द्यायचं तर किती द्यायचं हे पण मी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करणार आहे. कारण आपल्या झाडाच्या काही शेतकऱ्यांकडे ठिबक आहे, ठिबकद्वारे आपण सुरुवातीला सर्वप्रथम तर या ठिकाणी जर पाणी दिलं नसेल तर पाणी लगेच सुरू करा. थोडा थोडा पाऊस येतोय, वरची माती ओली होते आणि आपल्याला वाटतं की थोडा पाऊस झालाय, काही गरज नाही झाडाला पाण्याची, परंतु मुळापर्यंत पाणी 100% जात नाही. जात जरी असेल तरी सुद्धा झाडावरती फळाची संख्या खूप आहे. आपल्या झाडावरती जे फळं आहेत तर त्यांच्यावरती जेवढे पण फळं आहेत तर त्यांना सध्या पाण्याची गरज आहे, कारण झाडामध्ये किंवा फळामध्ये सध्या रस उतरतोय आणि त्याच अनुषंगानं ही जी फळं आहेत झाडावरची तर ह्या फळांना पूर्णपणे या ठिकाणी फुगण्यासाठी सध्या पाण्याची आवश्यकता आहे आणि पाणी जर आपण दिलं नाही तर त्याचे परिणाम आता काय काय होतील ते मी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करतो. मित्रांनो, आता हे झाले झाड, हे झालं झाड आणि या झाडावरची जी फळं आहेत आपली तर या फळांना आता सध्या मॅच्युरिटी अवस्था येण्याकडे फळं आहेत, म्हणजे पूर्णपणे रस उतरतोय आणि त्याच माध्यमातून झाडामधून पूर्ण जेवढी पाण्याची अपेक्षा त्यांना आहे तर तेवढं पाणी जर भेटलं नाही तर निश्चितच आता सध्या तर फळं आपल्या झाडावरती राहतील, परंतु या ठिकाणी जर पाऊस भरपूर झाला आणि पाणी जर दिलं नाही किंवा 8-15 दिवस जर पाऊस पडण्यामध्ये गेला किंवा पाऊस आलाच नाही तर या ठिकाणी फळांचा देठ अजून लॉक होईल आणि त्याच्यानंतर हीच फळं आपली सरळ सरळ जमिनीवरती गळून पडणार आहे. मित्रांनो, त्याच्यासाठी पाणी द्यायचंय, परंतु या दोन झाडामधला जो गॅप असतो किंवा ही फडकी असते, जर तुमच्याकडं ठिबक नसेल तर ड्रीप जर असेल तर सर्वप्रथम आपल्याला ड्रीप चालू करायचंय, 3 ते 4 घंटे सुरुवातीला पाणी द्यायचंय. एकत्र पाणी झाडाला द्यायचं नाही, कारण पाणी थोडं थोडं करूनच झाडाला द्यायचंय.
जेणेकरून पाऊस जरी आला तरी त्याचे विपरीत परिणाम आपल्या बागेवरती झाले नाही पाहिजे आणि त्याचमध्ये आपली झाडं सुद्धा पिवळी पडली नाही पाहिजे, याची सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्याच्यासाठी जर तुमच्याकडे ड्रीप नसेल तर या मधल्या फडकीनं पाणी द्या, फक्त मधलीच फडकी भिजा. जर तुमच्याकडं अजून एक दुसरा पर्याय असा आहे की सुरुवातीला एक मधली फडकी भिजायची, याकडीची सोडून द्यायची, परत त्याच्या आड एक फडकी दुसरी भिजायची आणि असं करत करत आपण फडकी आड फडकी पण भिजू शकतो. त्याच्यानंतर राहिलेली दुसरी फडकी अजून जर 4 दिवस पाऊस नाही आला तर राहिलेली दुसरी फडकी परत आपण भिजून घ्यायची, म्हणजे ही फडकी पहिली भिजवलेली, दुसरी ही फडकी भिजवून घ्यायची आणि त्याच्यानंतर दोन्ही फडक्यांना पाणी बसतं तोपर्यंत या फडकीला जे पाणी दिलेलं आहे ते झाडांच्या मुळे पूर्ण ऑब्झर्व करत असतात आणि त्याच्यानंतर फळांची भूक भागवली जाते आणि एकाएकी पाणी पण झाडाला भरपूर प्रमाणात बसत नाही, त्यामुळे आपल्या झाडावरची फळं सुद्धा व्यवस्थित राहतात. आणि त्याचबरोबर आपलं जे कार्य आहे, आपल्याला जे मुख्य उद्देश आहे आपल्या झाडांना पाणी पुरवायचं आणि झाडाची तब्येत मेंटेन ठेवायची, तर ते काम सुद्धा पूर्ण होतं. मित्रांनो, हा झाला पहिला पाण्याचा मुद्दा. त्याच्यानंतर सर्वात चांगले बुरशीनाशक कोणते? आता याच्यामध्ये बाजारामध्ये भरपूर प्रमाणात बुरशीनाशक आलेले, प्रत्येकाचं कार्य तितकंच महत्वाचं आहे आणि प्रत्येक बुरशीनाशक हे चांगल्यापैकीच कार्य ज्याची त्याची स्टेज ही ठरलेली असते. आता त्याच्यामध्ये अँट्राकॉलचं कार्य वेगळं आहे, त्याच्यामध्ये ब्लू कॉपरचं कार्य वेगळं आहे, त्याच्यामध्ये एलिएट असेल, तुमचं कार्बनडायझिम असेल, साप असेल, त्याचबरोबर वेगवेगळे भरपूर प्रमाणात स्टार्टअप असतील, हे सगळे जे बुरशीनाशक आहेत तर त्यांची खासियत आणि त्यांचं कार्य वेगवेगळं आहे. परंतु मी तुम्हाला जास्त खर्चाकडे नेणार नाही, कारण आपल्या मोसंबी बाग किंवा संत्रा बागेवरती जेवढे आपल्याला बुरशीनाशक लागते आणि ठराविक बुरशीनाशकाच्या ठिकाणी आपण जरी वापरले तरी सुद्धा काम एकदम परफेक्ट होत असेल तर बाकी इतर खर्चिक बुरशीनाशकाकडे जाण्याची गरज काय. मित्रांनो, या ठिकाणी जर सर्वात चांगलं बुरशीनाशक जर घ्यायचं म्हटलं तर आता स्टेज वाईज तुम्हाला 1 2 3 बुरशीनाशकाचे झटपट नाव सांगून देतो, कारण व्हिडिओ मोठा होतो आणि शेतकरी अर्ध्यात व्हिडिओ सोडून देतात, पुढची लिंक लागत नाही आणि त्याच्यामुळं या ठिकाणी रिझल्ट सुद्धा बसणार नाही. मित्रांनो, जर जास्त पाऊस जर झाला या ठिकाणी आपल्याला काय करायचं, जर फळगळती चांगल्यापैकी चालू असेल परंतु या ठिकाणी जमिनीमध्ये चांगली ओल असेल तर आपल्याला कोणता वापर करायचा आहे याच्यामध्ये, तर वापर करायचा रोकोचा. या ठिकाणी रोको सुद्धा फळगळीवरती चांगलं काम करतं. त्याचबरोबर कोलोट्रोटिकम सारखी जर बुरशी आपल्या देठाभोवती जर असेल, तुमची फवारणी जर बागेवरती गेली नसेल, रोपड्या झाडामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फळगळीची समस्या या ठिकाणी आहे आणि त्याचबरोबर जर तुमचे प्रिव्हेंटिव्ह मध्ये स्प्रे गेले नाही किंवा तुम्ही स्प्रे केले नसेल आणि कोलोट्रोटिकम सारख्या बुरशीचा जर उपद्रव होत असेल तर निश्चितच आपण दुसरं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे आपण या ठिकाणी मेटॅलॅक्झिल 35% मध्ये वापर करू शकतो. 35% मधलं जे मॅटेलॅक्झिल येतं तर त्याचा वापर सुद्धा आपण या ठिकाणी करू शकतो. त्याच्यानंतर आपलं जे तिसरं बुरशीनाशक येतं ते म्हणजे रेडोमिल गोल्ड असेल किंवा एलेट असेल, परंतु हे बुरशीनाशक आपण सध्या वापरत नाही कारण वातावरण व्यवस्थित आहे आणि आमचे जे पण शेतकरी शेड्यूल घेत असतात किंवा त्यांना आपण मार्गदर्शन करत असतो, तर त्यांच्यासाठी आपण टायमा टायमाला आतापर्यंत जे पण बुरशीनाशक दिलं त्याप्रमाणे फळगळही कुठं नाही आणि त्याचबरोबर चांगले रिझल्ट त्यांना आलेले. त्याच्यामुळे आपण हे जे कॉस्टली किंवा जास्त महाग जे बुरशीनाशक आहे तर त्यांना आपण शिल्लक ठेवलेले, जेणेकरून पावसाळी वातावरण झड लागणार आहे, त्याच्यानंतर आपण त्या बुरशीनाशकाचा वापर करून या ठिकाणी एकही फळ बागेवरचं गळणार नाही याची काळजी 100% घेणार आहे. मित्रांनो, आता चला जाणून घेऊया तिसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे झाडे पिवळे कधी पडतात. मित्रांनो, झाडं पिवळे कधी पडतात तर आपण समजा पाण्याचा मुद्दा पाहिला याच्यामध्ये 100% येतो. आता ज्या वेळेला आपण तुम्ही जर पाणी देताना एक चुकी जर केली की सरळ सरळ आता पाणी देणार नाही, पाणी दिलं तर कधी देणार, जसं की नेमकं पाऊस यायचा टाइम आणि आपलं पाणी द्यायचा टाइम एकच होऊ शकतो, कारण पाऊस येईल पाऊस येईल या अपेक्षेनं आपण आतापर्यंत झाडांना पाणी दिलेलं नाही. आता आपण पाणी देणार, त्याच्यानंतर काय होणार, चौखड म्हणजे इथं पण पाणी देणार, इथं देणार, इथं देणार आणि झाड किंवा जमीन भरपूर प्रमाणात पाणी घेणार. त्याच्यानंतर झाडांच्या मुळा ज्या पाण्यासाठी तरसलेल्या आहेत किंवा झाड पाण्यासाठी तरसलेलं आहे तर हे झाड काय करणार, भरपूर प्रमाणात या ठिकाणी पाणी वाढणार, जमिनीतून भरपूर प्रमाणात पाणी वाढणार, शरीरामध्ये एवढा पाण्याचा साठा शिल्लक करून ठेवणार की त्याला परत पाणी घेण्याची अपेक्षा या ठिकाणी राहणार नाही. त्याचमुळं या ठिकाणी परत पाऊस पडणार वरून आणि पाऊस पडल्यानंतर पुन्हा एकदा जमिनीमध्ये चांगल्या प्रकारची ओल होणार, वापसा परिस्थिती त्या ठिकाणी असणार नाही आणि त्याचमुळं परत पुन्हा एकदा झाडामध्ये पाण्याचे प्रमाण जर जास्त झालं तर निश्चितच या ठिकाणी फळगळती आणि त्याचबरोबर झाड पिवळी पडणे या ठिकाणी समस्या आपल्याला वाढू शकते. पिवळेपणा या ठिकाणी झाडावरती येऊ शकतो आणि चांगल्यापैकी झाडं ज्यावेळेस पिवळी पडतात त्याच्यानंतर मुळसड होऊ शकते. त्याचबरोबर मुळा सडल्यानंतर या ठिकाणी वेगवेगळ्या बुरशीचा प्रादुर्भाव आपल्या जमिनीमधून आपल्या झाडावरती होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला कोणते बुरशीनाशक वापरायचे हे मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु मुळसड होईल, त्याच्यानंतर वेगवेगळ्या रोगांचा बुरशीचा प्रादुर्भाव होईल आणि त्याच्यानंतर आपली झाडं ही हळूहळू रिवर्स जातील आणि त्याच्यानंतर झाडावरची फळगळ सुद्धा या ठिकाणी वाढू शकते. त्याच्यासाठी ही काळजी व्यवस्थित घ्या की बागेमध्ये वापस परिस्थिती ठेवा आणि पाणी देताना व्यवस्थित पाणी द्या, जेणेकरून आपल्या झाडांची सुद्धा या ठिकाणी तब्येत बिघडली नाही पाहिजे. मित्रांनो, चला जाणून घेऊया जो चौथा मुद्दा आहे तो म्हणजे फळगळ होऊ नये म्हणून काय करावे. आता या ठिकाणी फळगळ जर होऊ द्यायची नसली तर आपल्याला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे तुम्ही आतापर्यंत केलेलं काम, त्याचबरोबर तुम्हाला आता याच्यानंतर काय काम करायचं आहे. आता जर तुम्ही आतापर्यंत फवारणी नाही दिलेली, झाडाला कुठल्याही प्रकारचं खालून अन्नद्रव्य नाही दिलेलं, वॉटर सोल्युबल खत नाही सोडलेलं, बुरशीनाशक नाही सोडलेलं किंवा ऑर्गॅनिक मॅटर नाही सोडलेलं आणि आपली आता फळगळ होते आणि आताशी शेतकरी जागी झालेले, भरपूर प्रमाणात या ठिकाणी फोन येतात, सर गळ होते काय करायला पाहिजे, गळ होते काय करायला पाहिजे, संत्रा असो की मोसंबी असो. मग आता याच्यावरती मित्रांनो पहिला मुद्दा तर असा येतो की ज्या वेळेला मे महिन्याच्या 12 तारखेनंतर जो पाऊस सुरू झाला तर तो जवळजवळ कालावधी 20 दिवसांचा होता. या 20 दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कोलोट्रोटिकम सारखे, फ्युजेरियम सारखे किंवा फायटोपथेरा सारख्या बुरश्या ज्या सुप्तावस्थेत असतात तर या ठिकाणी सुप्तावस्थेतल्या बुरश्या टेम्परेचर कमी झालं 27-25 डिग्री ज्यावेळेस तापमान होतं तर त्याच्यानंतर या बुरश्या पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झाल्या. झाडावरती ज्यावेळेस या बुरशा ऍक्टिव्ह झाल्या त्याच्यानंतर काय झालं का आपला कुठल्याही प्रकारचा प्रिव्हेंटिव्ह मध्ये किंवा क्युरेटिव्ह मध्ये स्प्रे गेला नाही आणि त्याच्यानंतर इथं अटॅक त्या बुरशीचा झाला आणि त्याच्यानंतर हळूहळू ते देठ कूच झाली किंवा देठापासून फळं गळायला लागली आणि त्याच्यानंतर आपल्या बागेमध्ये गळ दिसते. ते परिणाम कधीचे की मे महिन्यातले, कारण तिथं बुरशीचा शिरकाव झाला होता, बुरशीमुळे फळं खाली गळालेली. परंतु आता काय याच्यावरती काय इलाज काय, आपण जे फळं सुटणार आहे तेवढे तर सुटणारच आहे, कारण जे फळं कमजोर झालेले, जे फळं लॉक झालेले किंवा देठ लॉक झालेले तर ते तर सुटणार आहे, परंतु जे फळं चांगल्या अवस्थेमध्ये, चांगली क्वालिटी आहे, त्यांचा कॉक व्यवस्थित चालू आहे किंवा आपण ज्याला देठ म्हणतो, देठ व्यवस्थित आहे, झाडं चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवेगार आहे, तर त्या फळांचा आपल्याला आता देठ सुटून द्यायचं नाहीये. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, तर जमिनीमधून आपण 1 किलो बोरॉन प्रति एकरी या हिशोबाने आपल्याला खालून द्यायचंय. त्याचबरोबर कॅल्शियम सुद्धा आपल्या जमिनीतून जाणं गरजेचं आहे. म्हणजे आपली जर ड्रीप असेल तर त्या माध्यमातून आपण 500 ग्रॅम कॅल्शियमचा वापर करू शकतो. त्याचबरोबर 1 किलो बोरॉनचा सुद्धा वापर या ठिकाणी करू शकतो आणि त्या माध्यमातून चांगल्यापैकी जमिनीमधून फळाचं म्हणजे शेल डिव्हिजन या ठिकाणी चांगल्यापैकी होईल. त्याचबरोबर देठ सुद्धा चांगल्या व्यवस्थित प्रकारे चालू राहील आणि त्याच्यानंतर आपली फळगळ ही कमी होईल. मित्रांनो, त्याचबरोबर दुसरा मुद्दा असा होतो, तुमच्याकडे जर ड्रीप नसेल तर या ठिकाणी आपण वरतून सुद्धा कॅल्शियम बोरॉनचा स्प्रे या ठिकाणी देऊ शकतो, जेणेकरून फळं ज्यावेळेस फुगत असतात तर हा वरचा जो चमडा असतो तर तो नाजूक किंवा लवचिक असणं गरजेचं असतो. हा चमडा ज्यावेळेस लवचिक असेल तर फळं झाडाने किती जरी पाणी घेतलं आणि फळामध्ये दिलं, फळांना दिलं तर याच्यातले जे सेल डिव्हिजन होत असतात किंवा फोडी तयार होत असतात तर या फोडींचा आकार वाढतो, परिणामी जो वरचा चमडा असतो तर तो लवचिक बनतो आणि त्याच्यानंतर फळ फुगण्याला अडचण येत नाही. किंवा या ठिकाणी जर फळाचा चमडा जर असा घट्ट झाला, निबर झाला तर निश्चितच या ठिकाणी ज्यावेळेस झाड फळांना पाणी देत असतं तर त्यावेळेस त्याची घेण्याची क्षमता नसते आणि ते फळ लवचिक नसतं, त्यामुळे ते या ठिकाणी फाटल्या जाऊ शकतं, या ठिकाणी फळांना चिरा जाऊ शकतात किंवा त्याचबरोबर फळ हे इथूनच गळून खाली पडू शकतं. यासाठी आपल्याला कॅल्शियमचा स्प्रे या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्याचबरोबर वेळोवेळी फवारण्या घेत चला आणि आमुष्याचा पिरियड धरून जर आपण फवारण्या केल्या तर निश्चितच रोगकिडींचा अटॅक तसंच बुरशीचा अटॅक हे आपल्या झाडावरती कमी होऊन या ठिकाणी आपली फळगळ सुद्धा कमी होऊ शकते. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.